तळोदा शहर येथे भारतीय जनता पार्टी तर्फे राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध. तळोदा शहर भाजपाच्या वतीने भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या विरोधात काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी बेजबाबदार वक्तव्य केल्याने त्यांच्या विरोधात जाहीर निषेध नोंदवत तहसीलदार गिरीश वखारे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, राहुल गांधी यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे ओबीसीमध्ये जन्माला आलेले नसल्याचा दावा करून समस्त ओबीसी समाजाचा अत्यंत संतापजनक असा अवमान केला आहे. तेली समाजात जन्माला आलेली माणसे तेली नाहीत हे राहुल गांधींचे आजचे निर्लज्ज वक्तव्य आहे. त्यावरून राहुल गांधींच्या मते ओबीसी अंतर्गत अनेक जाती आरक्षणास पात्र नाही, कारण त्या सर्व पूर्वी सर्वसाधारण होत्या. पुन्हा एकदा गांधी परिवार ओबीसी विरोधात षडयंत्र रचत आहे. एखाद्या जातीची ओबीसी विभागणी होण्यापूर्वी ज्या व्यक्तीचा अशा जातींमध्ये जन्म झाला त्यांचे आरक्षण राहुल गांधी काढून घेण्याच्या तयारीत आहेत. काँग्रेस तेली समाजाला ओबीसी पासून वेगळे करण्याचा आणि ओबीसींना एक वर्ग म्हणून कमकुवत करण्याचा प्रयत्न करत आहे. इतकी वर्ष धर्म आणि जातीवरून फूट पाडून ते आता ओबीसीमध्ये फूट पाडत आहे. राहुल गांधी हे स्वतः इटालियन कुटुंबात जन्माला आले. त्यांच्या लॉजिकप्रमाणे ते स्वतः भारतीय नागरिकही ठरू शकत नाहीत. काँग्रेस नेहमीच ओबीसी आरक्षणाविरोधात राहिले आहेत. इंदिरा गांधी, राजीव गांधी यांनी मंडळ आयोगाला विरोध केला. इंदिरा गांधींनी मंडळ आयोग रद्दीत टाकला आहे. ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा काँग्रेसने कधीही दिला नाही. महाराष्ट्रात यांच्या महाविकास आघाडी सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसींना आरक्षण देता आले नाही. अशा प्रकारे अनेक मुद्दे. यावेळी निवेदनावर शहराध्यक्ष गौरव वाणी, विधानसभा निवडणूक प्रमुख कैलास चौधरी, शहर उपाध्यक्ष जगदीश परदेशी, ओबीसी मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रदीप माळी, शहर महामंत्री सचिन उदासी, नगराध्यक्ष अजय परदेशी, योगेश पाडवी, नगरसेवक अंबालाल साठे, आदिवासी मोर्चा जिल्हा अध्यक्ष प्रकाश माळी, योगेश पाडवी, गोविंद पाडवी, शिरीष माळी, जिका आहिरे, जितेंद्र माळी, योगेश चौधरी, सुभाष चौधरी, दीपक चौधरी, नगरसेवक पंकज राणे, श्रावण भगवान अहिरे, शानुताई पाडवी, महिला जिल्हाध्यक्ष नीलाबेन मेहता, अनिता कलाल, गोकुळ पवार, योगेश गुरव, विलास डामरे, निमेश माळी इत्यादी भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी यांच्या निवेदनावर सह्या आहेत. NDB 24 न्यूजसाठी अजित पवार.